दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये तालुक्यातील ग्रामीण भागामधून दररोज शेकडो गोरगरीब नागरिक हे उपचार करण्यासाठी येत असतात. शासनाने गोरगरीब जनतेसाठी शासकीय रुग्णालय उभारले असून या माध्यमातून गोरगरीब जनतेला मोफत दरामध्ये उपचार व्हावा व रुग्ण हा व्यवस्थित होऊन आपल्या घरी परत जावा या दृष्टिकोनातून शासनाने शासकीय रुग्णालयामध्ये डॉक्टरांची नियुक्ती केली आहे. शासकीय नियमानुसार हे डॉक्टर आपल्या ड्युटीवर असताना खाजगी रुग्णालयामध्ये काम करू शकत नाही. असे केल्यास संबंधित डॉक्टरांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश शासनाने जाहीर केले आहे. परंतु दर्यापूर येथे गेले कित्येक वर्षापासून उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असलेले डॉक्टर हे आपल्या ड्युटीवर सुद्धा वेळेवर हजर राहत नसल्याच्या तक्रारी नागरिकांकडून प्राप्त झाल्या आहेत. याच तक्रारीच्या आधारे प्रहार युवा तालुका प्रमुख विक्की उर्फ किरण होले यांनी उपजिल्हा रुग्णालयात जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी संबंधित डॉक्टर हे ड्युटीवर हजर नसून ते आपल्या खाजगी रुग्णालयात हजर असून त्या ठिकाणी पेशंट तपासणी करीत असताना दिसून आले. हे प्रकार दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात कित्येक वेळा घडत आहे. त्यामुळे या संदर्भात प्रहार युवा तालुका प्रमुख विक्की उर्फ किरण होले यांनी जिल्हा शल्य चिकित्सक अमरावती यांच्याकडे निवेदन सादर केले आहे. शासनाचा पैसा घेऊन आपली खाजगी दुकाने थाटत असलेल्या डॉक्टरांवर तातडीने कारवाई करावी, अन्यथा प्रहारच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा सुद्धा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. त्यामुळे यावर आता संबंधित वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करणार हे पाहण्यायोग्य ठरणार आहे.
दर्यापूर येथे उपजिल्हा रुग्णालय आहे. शासनाने उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथील ग्रामीण भागातील जनतेसाठी उपलब्ध करून दिलेले आहे आणि या ठिकाणी शासकीय जे डॉक्टर आहेत यांनासुद्धा या ठिकाणी शासनाने नियुक्ती केलेली आहे. या डॉक्टरांच्या एकूण जे खाजगी ग्रामीण भागातील गोरगरीब रुग्ण आहेत त्यांची मोफत सेवा व्हावी व त्यांना तातडीने सेवा उपलब्ध व्हावी यासाठी डॉक्टरांची नियुक्ती केलेली आहे. परंतु दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात गेल्या कित्येक वर्षांपासून हे प्रकार घडत आहे की या ठिकाणी जे शासकीय डॉक्टर आहेत हे ड्युटीवर हजर असूनसुद्धा त्या ठिकाणी आपल्या रुग्णालयात हजर नसतात आणि ते आपल्या खाजगी रुग्णालयात आपला धंदा करत आहेत. या संदर्भात मी आज पाहणी केली असता हे प्रकार या ठिकाणी आढळून आलेले आहे. त्यामुळे आता मी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. संबंधित डॉक्टरांवर कारवाई न केल्यास प्रहारच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा या निवेदनातून जिल्हा शल्यचिकित्सक यांना आम्ही दिलेला आहे.
अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.